हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज aaluchya kacharya बनवणार आहे. हे बघा, सिल्ट काढलं आणि स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. असे छोटे छोटे काप करायचे आहे. हे बघा, आता करायला घेऊ. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलं पण यामध्ये दोन चमच तेल ॲड केलं. आता आपण मोहरी ॲड करू यामध्ये आणि मोहरीला तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जिरं ॲड करू. तडतडले आहे मोहरी, चांगली तडतडू द्यायचे आहे. आता जिरं, कढीपत्ता आणि हे चिली फ्लेक्स आहे थोडं. आणि लगेच आपण यामध्ये आलू ॲड करायचे आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर वाटते. टिफिनसाठी पण तुम्ही करू शकता आणि असं पण खायला लहान मुलांना छान आवडते. मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण हळद ॲड करू आणि तिखट आवडीनुसार घेऊ शकता तिखट आणि चवीनुसार मीठ. आणखी याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मीडियम गॅसवर याला असंच होऊ द्यायचं आहे, कारण तर याला झाकण ठेवलं तर असं सॉफ्ट होऊन जाते आणि झाकण जर नाही ठेवलं तर मस्त असे कुरकुरीत होऊन जाते आपले kacharya. छान टेस्टी होण्यासाठी आपण थोडा मॅगी मसाला ॲड करू, छान वाटते. आणखी याला मिक्स करायचं आहे. पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे यामध्ये, तेलातच होऊन जाते. आता आपण गॅस एक मिनिट फास्ट ठेवायचा आहे आणि एक मिनिटानंतर आपण मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे असे कुरकुरीत होऊन जाते आपल्या kacharya. आणि टिफिनवर तर एक नंबरच जमते आणि मुलं, छोटे मुलं छान आवडीनं खात असते वाले kacharya. आता याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे. हे बघा, मी एक मिनिट फास्ट ठेवलं होतं गॅस आणि नंतर मग लगेच मीडियम ठेवलं आणि हे असे कुरकुरीत छान असे झालेले आहे आपले kacharya. आता आपण बघू शिजले की नाही. हे बघा, छान शिजले आणि आलू लवकरच शिजत असते. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली रेसिपी तयार.